पुष्पक एक्सप्रेस जी आहे ती लखनौहून मुंबईकडे येत असते आणि ही गाडी ज्यावेळेस मुंबईकडे येत असताना परधाडे आणि माहेी ज्यामध्ये दुसखेडा म्हणून एक गाव आहे तिथे टर्निंग आहे त्या ठिकाणी ही गाडी आल्यानंतर अशी काही अफवा फैलली की गाडीमध्ये आग लागली आहे त्यामुळे त्याच्या चेन पुलिंग झाल्यामुळे गाडी फास्ट थांबली आणि पुन्हा त्याच्या चिन्ह्याला उडाल्यामुळे कन्फर्म झालं की आग लागली आहे त्या ठिकाणी जनरल डब्यातले जे लोक होते काही ह्या साईडला त्यांनी जम घेतली काहीनी दुसऱ्या साईडला जम घेतली आणि ते जे या साईडला उतरले तर तिकडनं कर्नाटक एक्सप्रेस येत होती ती इतकी फास्ट होती जवळपास एकशे तीस ते चाळीसच्या स्पीडने मी तिथल्या स्टेशन मास्टरशी विचारले की तर स्पीड कमी किती असते तर त्यांनी सांगितलं की एकशे तीस ते एकशे चाळीस पर आवर्स तर त्यामुळे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि जवळपास अकरा लोक एक्सपायर झालेले आहे त्याच्यामध्ये चार हे पाचोऱ्या इथे बॉडी त्यांची आहे आणि सात बॉडी ह्या जीएमसी जळगावला पाठवण्यात आलेल्या आहे कलेक्टर एस पी सगळे डी आर एम सगळे अधिकारी तिथे आमचे उपस्थित आहे मेडिकलचे सगळे लोक तिकडे उपस्थित आहे आणि त्या चार बॉडी आहे त्या चार बॉडी सुद्धा आता आम्ही काही वेळामध्ये जीएमसी मध्ये हलवतो आहे त्याचबरोबर त्या ठिकाणी चार लोक गंभीर जखमी अजून आहे म्हणजे अत्य म्हणजे काय होईल त्यांचंही सांगता येत नाही त्यांना आपण खाजगी वृंदावन म्हणून एक हॉस्पिटल आहे तिथे ॲडमिट करण्याकरता सुविधा करून ठेवलेली आहे आणि जवळपास सात जण आहे ते त्यांना किरकोळ जखमा आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की गैरसमजूतून म्हणा किंवा याच्यातून म्हणा ही दुर्घटना झालेली आहे पण ही दुर्घटना इतकी भयानक आहे की त्याचं वर्णन आपल्याला करता येत नाही आता झालेली घटनेला आता पुढची चौकशी होईल हा विषय वेगळा आहे पण केंद्र सरकारने याच्याकरता मदत करावी अशी विनंती केंद्र सरकारला आपण करणार आहोत राज्याच्या या ठिकाणी योगायोगाने जळगाव जिल्ह्याच्या मंत्री रक्षा खडसे ह्या कॅबिनेट राज्यमंत्री आहेत त्यांनाही मी कळवलेलं आहे की केंद्र सरकारकडनं या कुटुंबियांना मदत मिळावी पण झालेली घटना फार हृदयाला धक्का देणारी आहे आणखी काही याच्यामध्ये प्रवासी आहेत का या सगळ्या संदर्भातली का, काही माहिती मिळाली काही आता ट्राफिक पण क्लिअर झाली आणि जी गाडी त्या स्टेशनच्या पुढे उभी होती ती आता पाचोरा स्टेशनवर हलवण्यात आलेली त्यामुळे सगळं जे काय आहे तिथे आतापर्यंत ते सगळं क्लिअर झालेलं आहे बॉड्या ज्या आहेत त्या जळगावकडेही पोहोचवण्यात आल्या आहेत कारण की तिथून अंतर जळगावचं चाळीस किलोमीटर आहे आणि पाचोऱ्याचं अंतर दहा किलोमीटर आहे पाचोऱ्यामधल्या ज्या चार बॉड्या आहेत त्या पण थोड्या वेळामध्ये तिकडे पोहचणार आहे म्हणजे अकरा ह्या जीएमसी मध्ये जाणार झाल्यामुळे झाल्यामुळे कुठेतरी रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी त्रास असं देखील समोर काय असं काही नाही आता जस्ट दोन मिनिटांपूर्वी मी कलेक्टरशी बोललोय कलेक्टरचं म्हणणं आहे की सगळं क्लिअर झालेलं आहे आता इथे आता काहीच नाही आहे जे आता रुग्ण होते त्या रुग्णांना मी त्यांना विचारलं असता ते म्हणले की सिव्हिलमध्ये पण तिथे जास्त अत्यंत तातडीत असल्यामुळे त्यांना मी आदेश केले की आपण त्यांना खासगीमध्ये लगेच त्वरित पाठवा तर वृंदावन हॉस्पिटल एक चांगलं हॉस्पिटल आहे तिथे आम्ही त्यांना वर्ग केले आग लागल्याची सुरुवातीला अफवा म्हणून बोललं जात पण नेमकं काय घडलं अफवा होती की खरोखर आग लागली होती आता स्टेशन ते स्टेशन मास्टरचं असं म्हणणं की त्या ठिकाणी अफवा आहे असं त्यांच्या प्रथम दर्शनी आले त्यामुळे चैन बुलिंग झाली चैन बुलिंग झाल्यामुळे ती गाडी एकदम चालण्या स्पीड मध्ये जर थांबली तर चिंग्या खाली उडतात हे आपण सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला की खरंच आग लागली आहे म्हणजे पण आग लागली होती का फक्त त्या चिंगा नेमकी काय आग लागलेली नाहीये आग लागली नव्हती म्हणजे अफवा होती आणि चैन पूल केली आणि त्याच्यानंतर ज्या चिंगारे उडाल्या त्यामुळे लोकांना वाटलं की खरोखरच आग लागली तसंच होत आता हा मृतांचा आकडा आहे तो अधिक वाढण्याची शक्यता आहे त्या संदर्भात काय अधिक माहिती हे बघा आता चार लोक तर अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये आहे त्यामुळे काय होईल काही सांगता येत नाही कारण की हा आकडा पंधरापर्यंत जाऊ शकतो कारण की चार एकदम सिरियस आहे असं कलेक्टरांचं म्हणणं आहे आणि साथ है। जे आहेत त्यांना कमी जखम हो आहेत ते सुरक्षित आहेत ओळख पटलेली आहे का कुठले काय त्या सगळ्या संदर्भातली काय माहिती समोर आली आहे का प्राथमिकता अजून तशी काही माहिती नाही आलेली पण त्या ते पहिली गोष्ट होती की त्यांना तिथून उचलणे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणे जे जखमी आहे त्यांना पोचवणे म्हणजे काही वेळ तर कलेक्टर आणि आमचं सुद्धा बोलणं कमी होत होतं काय कारण त्यांना त्यांना मी पहिले सांगितलं की माझ्याशी ऐवजी पहिले तुम्ही तिथं करा नंतर माहिती येत असेल तर येईल पण कोणी जर आपल्या लवकर पोहोचल्याने लवकर मदत केल्याने वाचत असेल तर ते सगळ्यात महत्वाचं आहे ते मस्त आहे तर त्या पद्धतीने आपण आपल्यापर्यंत जे करता येईल ते केलेलं आहे नाना पटोले नाना पटोले यांनी यावरूनच टीका केलेली आहे त्यांचं म्हणणं आहे की रेल्वेच्या कवच योजनेचं काय झालं हे बघा आता ही घटना किंवा स्टेशनच्या चुकीने झाली किंवा याच्या चुकीने झाली असं नाही आहे याच्यामध्ये तरी कोणी कृपया राजकारण करू नये याचं कवचच काय झालं ते कवचच काय झालं अरे जे लोक मेले आहे त्यांच्या बाबतीमध्ये विचार करावा जे जखमी ते कसे वाचतील त्याच्याकरता परमेश्वरकडे प्रार्थना केली पाहिजे अशा ठिकाणी तरी नानासारख्या एक ज्येष्ठ माणसाने कृपया राजकारण करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे सर एक प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळेला रेल्वे अपघात हे घातपाताचे ठरले जातात तर असा काही घातपाताचा हा कट होता किंवा असं काही संशय काही असं कोणाला तिकडच्या स्थानिक पदाधिक ऑफिसरला वगैरे काही डाऊट आहे नाही तसं काही नाहीये कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की ही गाडी सरळ जात असताना झालेली घातपातचा काही विषय येतच नाही तिथे कारण की जी दन तर तर उतर ही जी घटना घडलेली आहे ते जनरल डब्यातले लोक बिचारे सगळे दनादन खाली उतरले आपण जर पाहिलं तर त्याच्या मागचे जे डबे आहेत ते सगळे एसी आहेत त्याच्यातले लोक उतर उतरलेच नाही ना तोपर्यंत ही घटना घडली थँक्यू चार। चार। हिंदी में देखो पुष्पक एक्सप्रेस जो है तो जलगांव से जाती है वो लखनऊ से मुंबई जाती है जलगांव के बाजू में जो 40 किलोमीटर के आसपास ये घटना घटी है जहाँ से 10 किलोमीटर पाचोरा स्टेशन होता है वहाँ पर ऐसा हुआ कि डिब्बे में जनरल डिब्बे में ऐसा कहा गया कि आग लगी है तो चैन पुलिंग हो गई और नीचे से ऐसा लगा कि भाई सही में आग है तो कई लोग राइट साइड कई लोग लेफ्ट साइड वहाँ पर कूद गए और सामने से जो कर्नाटका एक्सप्रेस बड़ी फास्ट आ रही थी और उसमें ये दुर्घटना घटी है जिसमें ग्यारह लोगों की मौत हो चुकी है जिसमें सात हमने जलगांव जी एम में लोगों को डेड बॉडी पहुंचा दी है चार पचरों में है और सात लोग इसमें सुरक्षित है और चार लोग बहुत गंभीर बताए जाते हैं मुझे तो भी लगता है कि ये घटना जो घटी बहुत रुके को खिलाने वाली घटना है हम केंद्र सरकार से विनती करेंगे कि इनके कुटुंबों को यहाँ पर मदद दी जाए और मुझे लगता है कि गैर समझूत से ये बात हुई है सर, आ, क्या लगता है कि ये जो मृतों का आंकड़ा है वो बढ़ने की संभावना है जी कलेक्टर साहब ने बताने के हिसाब से मुझे भी लगता है कि जो चार लोग है बहुत गंभीर है बचाने की कोशिश कर रहे हैं हमने उनको यहाँ पर वृंदावन करके हॉस्पिटल है जो प्राइवेट हॉस्पिटल जलगांव का है वहाँ पे उनको शिफ्ट किया है सर आ, ऐसा कहा जा रहा है की वो अफवाह थी लेकिन सच में वो वहाँ पे क्या इंसिडेंट हुआ था क्या अधिकारियों की जानकारी वहाँ पे स्टेशन मास्टर से बात किया कलेक्टर से बात किया तो उनका